श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय ओम नमो नारायणाय। राधे राधे प्रिय मित्रांनो स्वामी से बोलिया यूट्यूब चैनल मध्ये तुम्हा सर्वांचे पुनः एकदा हार्दिक स्वागत है मित्रांनो माता लक्ष्मी ने आहे है या पांच गोष्टी ही आज मी तुम्हाला माता लक्ष्मी की एक प्राचीन कथा आहे या कथेद्वारे तुम्हाला समजेल की स्त्रीने आपल्या घरातील कोणकोणत्या वस्तू इतरांना देऊ नये जी स्त्री या वस्तू इतरांना देते माता लक्ष्मी तिच्या घरातून कायम स्वरूपात निघून जाते मित्रांनो माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही ही कथा पूर्णपणे ऐका कथेला मध्येच सोडून जाण्याची चूक करू नका कारण अर्धे अपूर्ण ज्ञान नेहमी घातक असते जो कोणी स्त्री पुरुष ही कथा पूर्णपणे ऐकतो माता लक्ष्मी त्याची झोळी आनंदाने भरते चला तर मित्रांनो अधिक वेळ लावता आपण आपल्या कथेला सुरुवात करूया मित्रांनो जुन्या काळातील गोष्ट आहे मध्यदेशात एक अतिशय सुंदर नगर होते त्या नगरात कलावती नावाची स्त्री पती सासूसासरे यांच्यासोबत राहत होती कलावती ही एक पतिव्रता आणि पूर्ण मनोभावे धर्माचे पालन करणारी स्त्री होती त्याचबरोबर कलावती घरकामात कुशल आणि हुशार होती कलावती स्वभावाने खूप दयाळू होती ती नेहमी इतरांना मदत करत असे कलावतीचा पती गोपीनाथ हा एक व्यापारी होता नगरमध्ये त्यांचे धान्याचे आणि जीवनावश्यक वस्तूंचे दुकान होते लोकांना दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तू तो त्याच्या दुकानात विकत असे कलावतीचे तिच्या पतीवर खूप प्रेम होते कलावती नवऱ्याला देवास्मान पूजायची नवऱ्याची पूर्ण मनोभावे सेवा करायची कलावती रोज सकाळी लवकर उठायची घराचे अंगण साफ करायची मग रांगोळी काढू अंगण सजवायची त्यानंतर ती घराची स्वच्छता करायची त्यानंतर अंघोळ वगैरे उरकून ती तुळशीला जल अर्पण करून देवी देवतांची पूजा करायची अशा प्रकारे ती तिची रोजची कामे करत असे कलावतीने कधीही कोणाचा नादर केला नाही ती नेहमी सगळ्यांशी स्वरात बोलायची कलावतीला पाहून सर्वजन म्हणायचे की कलावती ही लक्ष्मीसारखी गुण असलेली स्त्री आहे ती तिच्या कुटुंबाची खूप छान काळजी घेते मित्रांनो कलावती ही खूपच दानधर्म करणारी स्त्री होती दानधर्म करताना कलावती कधीच हात मागे ठेवत नसे जो कोणी भिकारी तिच्या दारात येत असे तिने त्याला कधीही दान दिल्याशिवाय परत पाठवले नाही तिच्या दारातून कोणीही रिकाम्या हाताने जात नसे जो कोणी उपाशीपोटी तिच्या दारात येत असे कलावती कधीच त्याला उपाशीपोटी परत पाठवत नसे तिच्या द्वारावर आलेले सर्व भिकारी खूप आनंदी होऊन तिला आशीर्वाद देऊन परतायचे एवढेच नाही तर कलावती शेजाऱ्यांनाही मदत करायची ती तिच्या शेजारी राहणाऱ्या गरीब आणि दुहकी लोकांना नेहमी मदत करत असे त्यांना ज्या काही गोष्टींची गरज असायची कलावती विचारण करता त्या वस्तू त्यांना देत असे त्यामुळे कलावतीचे शेजारी तिचा खूप आदर करायचे ते म्हणायचे अरे ही कलावती साक्षात देवीचा अवतार आहे देवी, देवी लक्ष्मीने स्वतः कलावतीच्या रूपाने जन्म घेतला आहे लोक कलावतीचे भरभरून कौतुक करायचे सगळेच तिच्याबद्दल चांगलेच बोलायचे परंतु या गोष्टीचा कलावतीने कधीही गर्व बाळगला नाही ती नेहमी सगळ्यांशी आदराने बोलायची मित्रांनो एके दिवशी कलावतीचा एक शेजारी तिच्या घरी येतो कलावती तिचे स्वागत करते आणि तिला मोठ्या प्रेमाने म्हणते बहिणी माझ्या घरी तुझे स्वागत आहे आज तू माझ्या घरी का आली आहेस तुला काही हवे असेल तर मला सांग मी तुला नक्कीच मदत करेन कलावतीची शेजारी म्हणते अग कलावती बहिणी आज माझ्या घरी माझे नातेवाईक आले आहे मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे परंतु माझ्याकडे पोळपाट लाटणे आणि तवा नाही त्यामुळेच मी तुझ्याकडे पोळपाट लाटणे आणि तवा मागायला आले आहे जर तू मला ह्या गोष्टी दिल्या तर तुझी माझ्यावर मोठी कृपा होईल काम पूर्ण झाल्यावर मी तुझ्या वस्तू तुला परत करेल कलावती म्हणाली बहिणी यात काय मोठे आहे मला आता पोळीपाट लाटणे तव्याची गरज नाही म्हणून तू घेऊन जाऊ शकतेस थांब मी आताच घेऊन येते कलावती किचनमध्ये जाते आणि किचनमधून पोळीपाठ लाटणे आणि तवा आणते आणि शेजारणीला देते तेव्हा शेजारी म्हणते ताई तुमचे खूप खूप आभार आज तुम्ही माझी खूप मोठी अडचण दूर केली आहे स्वयंपाक पूर्ण झाल्यानंतर मी तुमचे पोळीपाट लाटणे आणि तवा परत करी कलावती म्हणाली ताई काळजी करू नका तुमचे काम पूर्ण झाल्यानंतर आरामात मला परत करा शेजारीन कलावतीचा पोळीपाट लाटणे आणि तवा घेऊन निघून जाते काही वेळाने दुसरी स्त्री कलावतीच्या घरी येते कलावती तिचे खूपच प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते ये ताई आज तुला माझ्याकडून काय हवे आहे तू अजिबात संकोच करू नकोस तुला माझ्याकडून काय हवे आहे ते सांग मी तुला नक्कीच मदत करेन तेव्हा ती बाई म्हणते कलावती माझ्या घरात खूप घाण आहे आणि माझ्याकडे घर स्वच्छ करण्यासाठी काही नाही म्हणून मी तुझ्याकडे झाडू मागायला आली आहे जर तुला काही अडचण नसेल तर कृपया मला तुमच्या घरातील झाडू द्या मी माझे घर स्वच्छ केल्यानंतर झाडू तुला परत करेल कलावती काही विचारण करता म्हणते ताई तुम्हाला फक्त झाडू हवा आहे ना मग त्यात काय अडचण असू शकते तुम्ही थांबा मी तुम्हाला माझ्या घरातील झाडू आणून देते असे म्हणत कलावती घरात जाते आणि झाडू घेऊन आल्यावर त्या महिलेला देते ती बाई कलावतीच्या घरातून झाडू घेऊन निघून जाते त्यानंतर काही वेळाने दुसरी महिला कलावतीच्या घरी येते कलावती तिचे मोठ्या प्रेमाने स्वागत करते कलावती म्हणते हे ताई आज माझ्या घरी कसे येणे केलेस तुला जे काही हवे आहे ते मला दगमगता सांग मी तुला मदत करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन तेव्हा ती स्त्री म्हणते कलावती तू खूप दयाळू आहेस मी तुझ्याबद्दल खूप ऐकलं आहे आणि तू नेहमी सगळ्यांना मदत करत असतेस म्हणूनच मी तुझ्याकडे छोटीशी मदत मागायला आली आहे कलावती म्हणते ताई अजिबात संकोच करू नको तुम्हाला जे काही हवे आहे ते मागा जर ते माझ्याकडे असेल तर मी नकार देणार नाही मी तुम्हाला नक्कीच मदत करेन तेव्हा ती स्त्री म्हणते कलावती आज माझ्या घरी मुलाचे कुटुंबिक माझ्या मुलीला बघायला येत आहे त्यामुळे मला थोडी काळजी वाटत आहे कारण माझ्याकडे माझ्या मुलीला घालण्यासाठी एक सुद्धा दागिना नाही त्याचबरोबर चांगली साडीसुद्धा नाही मला काहीच कळत नाही की मी माझ्या मुलीला मुलासमोर कशी उभी करू अंगावर दागिने आणि चांगली साडी नसल्यामुळे मुलाकडचे पाहुणे लगेचच माझ्या मुलीला नाकारून निघून जातील कृपया तुम्ही मला माझ्या मुलीसाठी काही दागिने आणि कपडे द्या मी एका दिवसाने ते सर्व परत करेल जेव्हा बघण्याचा कार्यक्रम पूर्ण होईल तेव्हा मी तुमचे दागिने परत करी शेजारणीचे हे म्हणणं ऐकल्यानंतर कलावती म्हणाली ताई काळजी करू नकोस तुझी मुलगी माझ्या लहान बहिणीसारखी आहे मी तिला नक्कीच मदत करे मी तुला माझे दागिने आणि साडी आताच देते जी नेसल्यावर तुझी मुलगी राजकुमारी सारखी दिसेल मग कलावती आता जाते दागिने आणि साडी आणते आणि शेजारणीला देते ती स्त्री आनंदाने कलावतीचे दागिने आणि साडी घेऊन निघून जाते संध्याकाळी आणखी एक शेजारीन कलावतीच्या घरी येते कलावती तिचे खूपच प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते हे बहिणी मला सांग तू आज माझ्या घरी का आली आहे मी तुला कशी मदत करू शकते तुम्हाला जे काही हवे आहे ते मला दगमगता सांगा मी तुम्हाला नक्कीच मदत करेन शेजारी म्हणते अ कलावती बहिणी तू खूप दयाळू आहेस आणि प्रत्येकाला मदत करतेस म्हणूनच मी तुझ्याकडे आले आहे माझ्या मुलाला भूक लागली आहे आणि माझ्याकडे त्याला द्यायला दूध नाही म्हणून मी तुझ्याकडे दूध मागायला आले आहे जर मला थोडं दूध मिळालं तर खूप मोठे उपकार होतील कलावती म्हणाली अग ताई यात काय मोठी गोष्ट आहे मी आता तुला दूध आणून देते कलावती किचनमध्ये जाते आणि दूध घेऊन येते आणि ते दूध शेजारीला देते शेजारी आनंदाने दूध घेऊन निघून जाते अशा प्रकारे कलावती तिच्या घरी आलेल्या सर्वांची मदत करते आणि आनंदाने घरातील कामे करू लागते त्यानंतर रात्री तिचा नवरा घरी परतो कलावती आपल्या पतीला नमस्कार करते आणि त्याची चांगली सेवा करते रात्री पती पत्नी दोघेही सुखाने झोपतात दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांना जाग येते तेव्हा त्यांना एक वाईट बातमी ऐकायला मिळते एक माणूस धावत कलावतीच्या घरी येतो आणि कलावतीच्या नवऱ्याला म्हणतो अरे भाऊ काल रात्री तुझे दुकान कोणीतरी लुटले आहे सर्वसामान गायब आहे कलावतीचा नवरा घाबरतो आणि तो धावत धावत त्याच्या दुकानात जातो तिथे गेल्यावर तो पाहतो की त्याचे सर्वसामान कोणीतरी लुटले आहे त्याच्या दुकानात ठेवलेले सर्व पैसेही चोरीला गेल्याचे त्याला दिसते तो दुखखी आणि निराश होऊन घरी परतो आणि कलावतीला सर्व काही सांगतो हे ऐकून कलावती खूप दुहखी होते कलावती म्हणते काळजी करू नका आपल्या घरात अजूनही खूप पैसे आहे त्या पैशांच्या मदतीने तुम्हाला पुन्हा व्यवसाय सुरू करता येईल त्यानंतर कलावती तिच्या घराच्या तिजोरीत पाहते परंतु तीही पूर्णपणे रिकामी दिसते त्यातील सर्व सामान सर्व पैसे चोरीला गेले होते हे पाहून कलावती खूप दुहखी होते हे कसे घडले हे तिला काहीच समजत नाही कलावतीचा नवरा तिच्यावर खूप रागावतो आणि कलावतीला विचारतो खरे सांग घरात ठेवलेले सगळे पैसे कुठे गेले कलावती म्हणते अहो दिवसभर मी घरीच होते सगळे पैसे तिजोरीतच होते परंतु आता सर्व पैसे गायब आहे हे सर्व पैसे कोणी चोरले मला माहीत नाही कृपया तुम्ही शांत भा आपण यावर नक्कीच काहीतरी उपाय शोधू कलावतीचा नवरा म्हणतो तू इतर लोकांना घरात बोलावून खाऊ घालते अनोळखी लोकांना घरात बोलावणे याचा हे फळ आहे त्यापैकीच एकाने आपल्या घरातून सर्व पैसे चोरले आहे कलावतीचा नवरा रागाच्या भरात तिला शिबीगाळ करतो कलावतीची सासूही तिला खूप शिव्या देते आणि म्हणते तू नेहमी शेजाऱ्यांना घरातील वस्तू देत राहतेस विचार करता कोणाचीही मदत करतेस त्यापैकी एकाने घरातील सर्व पैसे चोरले आहे सर्वजण कलावतीला वाईट साईट बोलत असतात तेव्हा कलावती तिच्या नवऱ्याला सांत्वन देते आणि म्हणते अहो अजून माझे दागिने आहे मी माझे काही दागिने आपल्या शेजारणीला दिले होते मी तिच्याकडून दागिने घेऊन परत येते त्या दागिन्यामुळे आपल्यावरील हे संकट टळू शकते अस बोलून कलावती त्या शेजारणीच्या घरी जाते जिला तिने दागिने दिले होते परंतु तिथे गेल्यावर तिला मोठा धक्काच बसतो ती पाहते की तिच्या घरी कोणी नाही ती महिलाही घर सोडून कलावतीचे दागिने घेऊन पळून गेली आहे कलावती निराश होऊन घरी परतते आणि तिच्या पतीला सर्व काही सांगते कलावतीचे बोलणे ऐकून तिचा नवरा खूपच चिडतो आणि कलावतीला शिबिगाळ करू लागतो कळवतीला तिचा नवरा म्हणतो अ कलावती तू मूर्ख आहेस तुझ्यामुळे मी माझी सर्व संपत्ती आणि समृद्धी गमावली आहे तुझ्या या दान देण्याच्या सवयीमुळे आज मला या समस्येला सामोरे जावे लागत आहे ते काही नाही आता तू या घरात राहू शकत नाही तू आत्ताच या घरातून चालती हो कलावती म्हणते अहो तुम्ही हे काय म्हणत आहात तुमच्याशिवाय या जगात माझे कोणीही नाही तुम्हाला सोडून मी कुठे जाऊ कलावतीचा नवरा म्हणतो तुला वाटेल तिथे तु तु जा पण या घरात तू राहू शकत नाहीस तुझ्यामुळे माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे तू हे घर उध्वस्त केले आहेस कलावती तिच्या नवऱ्याला हात जोडून विनंती करू लागते हे स्वामी असे बोलू नका मी कोणताही गुन्हा केलेला नाही मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही प्लीज मला घराबाहेर काढू नका पण कलावतीचा नवरा तीच ऐकत नाही आणि तो तिला घराबाहेर काढतो आणि म्हणतो आता तू इथून चालती हो आणि पर तुझं तोंड दाखवू नको तू नदीत उडी मारून जीव दिलास तरी चालेल परंतु आता इथे राहू नको अखेर नाईलाजाने दुहखी होऊन कलावती रडत रडत तिच्या घरातून निघून जाते जाताना कलावती माता लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि माता लक्ष्मीची प्रार्थना करते आणि म्हणते हे आई मी असे कोणते पाप केले होते की माझी अशी अवस्था झाली आहे हे लक्ष्मी माते मी रोज तुझी पूजा करायचे मग तू माझ्यासोबत असे का वागलीस हे आई मी असा काय गुन्हा केला आहे की तू माझ्यावर रागावली आहेस कलावती मंदिरात खूप रडते मग ती विचार करते की माझा नवरा मला स्वीकारणार नाही मग मी जगून तरी काय करू माझ्यामुळे माझ्या पतीची अशी वाईट अवस्था झाली असे तर मला जगण्याचा अधिकार नाही असा विचार करून कलावती आपला जीव द्यायला नदीकडे जाऊ लागली नदी जवळ जाऊन कलावती लक्ष्मीची प्रार्थना करते हे देवी लक्ष्मी आता मी माझे प्राण त्यागणार आहे तुझी भक्ती करण्यामध्ये माझे काही चुकले असेल तर मला क्षमा कर मी माझ्या पतीशिवाय जगू शकत नाही आणि म्हणूनच मी आता नदीत उडी मारून जीव देत आहे असे म्हणत कलावती नदीत उडी मारणारच होती ठिकाणी साक्षात लक्ष्मी माता प्रकट होते देवी लक्ष्मी कलावतीला म्हणते कलावती मुली थाम तू काय करतेस कलावती डोले उघड़ते तिच्या तिचा उभी आहे देवी, देवी लक्ष्मीला पाहून कलावती खूब आनंदित होते ती सारख देवीला नमस्कार करते क्षमा कर मी फार मोठे पाप करणार होते देवी लक्ष्मी हे कलावती माणसाने कधीच स्वतःचा जीव देऊ नये हे खूप मोठे पाप आहे भगवंताने दिलेले शरीर असे नष्ट करू नये कलावती म्हणते आई मी असाह्य आहे माझ्या पतीने मला सोडून दिले आहे आणि या जगात माझ्या नवर्याशिवाय दुसरा माझा कोणीच नाही मी माझ्या नवर्याशिवाय जगू शकत नाही म्हणूनच मी माझा जीव द्यायला इथे आले आहे देवी लक्ष्मी म्हणते हे कलावती मला सर्व काही माहीत आहे आणि मला हे देखील माहीत आहे की तुझ्या पतीने तुला का सोडले आहे हे सर्व तुझ्या चुकीमुळे घडले आहे तू अशा काही गोष्टी दान केल्या होत्या ज्यामुळे मला तुझे घर सोडावे लागले जी स्त्री आपल्या घरातील या वस्तू दुसऱ्यांना देते मी त्यांच्या घरात कधीच राहत नाही त्या गोष्टींसोबतच मी त्यांचे घर सोडते तेव्हा कलावती म्हणते हे आई त्या कोणत्या गोष्टी आहे कृपया मला सांगा मी कोणती वस्तू दान केली ज्यामुळे तुम्ही माझे घर सोडले आहे देवी लक्ष्मी म्हणते मुली आता तू लक्षपूर्वक ऐक मी तुला त्या गोष्टी सांगे ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नये जो कोणी या गोष्टी दान करते मी ते घर सोडते हे कलावती पहिली गोष्ट म्हणजे पोळीपाठ लाटणे आणि तवा कोणत्याही महिलेने तिच्या घरातील पोळीपाठ लाटणे आणि तवा इतरांना देऊ नये स्वयंपाक घरात या गोष्टींना सर्वाधिक महत्त्व आहे या गोष्टींची शुद्धता सदैव राखली पाहिजे या वस्तूंपासून भगवान श्री विष्णूसाठी प्रसाद बनवला जातो त्याचबरोबर तव्यावर बनवलेली पहिली भाकरी नेहमी गायीला खायला दिली जाते म्हणून या गोष्टी नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्या या इतरांना दिल्यास अशुद्ध होऊ शकतात आणि त्यांचा वापर केल्यास अशुभ परिणाम मिळतात कलावती तुझ्या स्वयंपाक घरातील लाटणे आणि तवातू तुझ्या शेजाऱ्याला देऊन तू खूप मोठी चूक केली आहेस पुढे माता लक्ष्मी म्हणते हे कलावती आता दुसरी गोष्ट ऐक तू तु तुझ्या घरात ठेवलेला झाडू तुझ्या शेजाऱ्याला दिला आहेस ती वस्तू ज्यामध्ये मी नेहमी राहते जी गोष्ट मला प्रिय आहे तीच वस्तू तू शेजारणीला दिलीस मग मी तुझ्या घरी कशी राहू शकते हे कलावती जी बाई तिच्या घरातील झाडू दुसऱ्याला देते मी तिचे घर सोडते झाडूने घर स्वच्छ केले जाते आणि जिथे स्वच्छता असते तिथे माझा वास असतो कलावती लक्षात ठेव झाडू नेहमी घरात लपवून ठेवावा बाहेरच्या माणसाची नजर झाडूवर पडणार नाही अशा ठिकाणी झाडू ठेवावा झाडू ही अत्यंत पवित्र वस्तू आहे त्याला पायाने स्पर्श करू नये आणि विष्ठेसारखी कोणतेही घाण कधीही झाडूने साफ करू नये माता लक्ष्मी म्हणते हे कलावती आता तिसरी गोष्ट आहे स्त्री ने तीचे दागिने कधी ही दुसर स्त्रीला दे दागि स्त्री सोलह अलंकार दागिना खूब महत्व है विवाहित स्त्री ने तीचे दागिने कधी ही दुसर स्त्रीला दे नए जी स्त्री तिचे दागिने इतर देते तिला तिचा आयुष्या दुर्दवाचना लगत आता मी तुला चौथया गोष्टीबद्दल सांगते संध्याकाळ नंतर पांढऱ्या रंगाच्या वस्तू कधीही दान करू नका आणि कलावती तू संध्याकाळी दूध दान केले होते संध्याकाळी दूध दान केल्याने जीवनात संकटे येतात संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्याने माणसाच्या आयुष्यात अशुभ काळ येतो माता लक्ष्मी म्हणते हे कलावती आता मी तुला त्या सर्व गोष्टी सांगितल्या आहे ज्या वस्तू कधीही दान करू नये या गोष्टी इतरांना उधारीवर किंवा वापरासाठी कधीही देऊ नये कलावती म्हणते हे माता लक्ष्मी माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे मला या गोष्टींची माहिती नव्हती कृपया मला क्षमा करा आणि आता त्याचे प्रश्चित्त करण्याचा मार्ग सांगा देवी लक्ष्मी म्हणते हे कलावती तू आधीच प्रश्चित्त केले आहेस म्हणून आता तू तु तुझ्या तु तु घरी परत जामी तुझी सर्व संपत्ती आणि समृद्धी तुला परत करत आहे असे म्हणत माता लक्ष्मी त्या ठिकाणाहून अंतरध्यानात विलीन होते मग कलावती ही माता लक्ष्मीचे आभार मानते आणि त्या ठिकाणाहून घराकडे जाऊ लागते तेवढ्यात कलावतीचा नवरा तिला शोधत शोधत तिच्या दिशेने येत असतो तो, तो कलावतीकडे येतो आणि तिची माफी मागतो आणि म्हणतो कलावती मला क्षमा कर मी तुला खूप वाईट बोललो होतो तू साक्षात माता लक्ष्मीचा अवतार आहेस माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला आपली सर्व, आप सर्व संपत्ती परत मिळाली आहे आपली सर्व संपत्ती आणि समृद्धी परत आली आहे त्यांनी आपली संपत्ती आपल्याला परत केली आहे आणि तुझे नाव घेऊन माफी मागितली आहे ते सर्व चोर म्हणाले स्वत माता लक्ष्मी आमच्या स्वप्नात आली होती आणि मातेने आम्हाला कलावतीचे सर्वधन पर्त करण्यास सांगितले आहे जर आम्ही असे केले नाही तर मातेच्या रौद्ररूपाचा सामना आम्हाला करावा लागेल अशी मातेने आम्हाला चेतावणी दिली आहे त्यामुळे आम्हाला तुमचे धन नकोय आणि आजपासून पुन्हा कधीच आम्ही चोरी करणार नाही असे त्या चोरांनी सांगितले हे ऐकून कलावती खूप आनंदित झाली आणि त्यानंतर ती तिच्या पतीसह घरी परतली देवी लक्ष्मीच्या कृपेने कलावतीच्या घरात सुख समृद्धी परत येते आणि त्यानंतर कलावतीने तिच्या घरातील या चार गोष्टी इतरांना कधीच दिल्या नाही तर मित्रांनो मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका त्याचबरोबर कमेंटमध्ये जयमाता लक्ष्मी लिहायला बिलकुल विसरू नका भेटूयात पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार श्री स्वामी समर्थ जय श्रीराम जय श्री हनुमान जय श्रीकृष्ण जय माता लक्ष्मी